मास्तर, बसा जेवायला.
मला नाही जेवायचं.
अरे पण झालं काय आता?
मला नाही खायची तुमची हॉटेल शिवशाहीची जम्बो थाळी.
अहो पण झालं काय ते तर सांगा.
अहो, आठ दिवस झालं श्रावण लागून गेलाय आणि तुम्ही मला आज बोलवताय का इथं जेवायला?
अहो, तुमच्यासाठी खास स्पेशल तर लावली ती.
आता एवढे सगळे पदार्थ आहेत, पण लय महाग असेल बाबाई.
अहो, महागाचा विषय नाही, फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला आहे.
काय बोलताय, फक्त चारशे नव्याण्णव ला आहे?
हा, फक्त चारशे नव्याण्णव.
तर शिरूरकरांनो, यावं लागतंय मग जेवायला. आणि ह्याच्यात काय काय ते सांगतो आता तुम्हाला.
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वळू नका गोल गोल गाल.
अहो, चारशे नव्याण्णवच्या ह्या व्हेज जम्बो थाळीमध्ये हे पा, व्हेज मंचुरियन स्पेशल अख्खा मसूर, पनीर टिक्का मसाला, सोया चिल्ली, दाल तडका, जिरा rice, mint water, sweet dish, salad, बाबो आठ रोट्या सुद्धा मिळणार आहेत. आता श्रावण महिन्यामध्ये चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये चार जण जर या जम्बो थाळीत जेवत असतील तर मग यावंच लागतंय हॉटेल शिवशाहीला.
आया बायानो, आया बायानो, करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी, रडतो परशुराम पाळणा कुणी.
आणि पत्ता तर तुम्हाला माहितच आहे, hotel Shivshahi pure veg, L G company समोर, पुणे नगर हायवे, रांजणगाव कारेगाव परिसर.
रडतो परशुराम पाळणा कुणी.